आपला तरुण मुलगा गेला हे आईला कळताच काळजात धस्स झालं असा प्रकार घडला. मुलाच्या अंत्यविधीला जाताना आईला जे सहन करावं लागले त्याची कल्पना कुणीच केली नसेल. नांदेड जिल्ह्यातील बिलोली तालुक्यात कुंभारगाव इथं अंदाजे दोनशे लोकवस्तीचं हे गाव. इथं बनलवार कुटुंब राहतं. या कुटुंबातील तीस वर्षीय शंकर हा तरुण होता. शंकर अनेक दिवसांपासून आजारी होता, त्यामुळे उपचारासाठी त्याला रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. डॉक्टरांनी शर्थीचे प्रयत्न केले, पण शंकरला जीवदान मिळू शकलं नाही. उपचार सुरू असताना शंकरची प्राणज्योत मालवली. त्याचा उपचारादरम्यानच मृत्यू झाला. शंकरचा मृत्यू झाला त्या दिवशी गावभर आभाळ दाटून आलेलं होतं. प्रेत घरी नेल्यावर पाऊस आला आणि तो थांबला नाही तर काय करायचं या प्रश्नानं नातेवाईकांना भेडसावले होते. अखेर सल्लामसलत करण्यात आली. शेवटी ठरलं की शंकरचं पार्थिव थेट गावाजवळील स्मशानात घेऊन जाऊयात. त्यानुसार निर्णय झाला. पार्थिव स्मशानात पोहोचले. जन्मदात्या आईनं मुलगा गेल्यामुळे एकच टाहो फोडला होता. तीस वर्षाचा मुलगा गेल्याचं दुःख या आईला अनावर झालं होतं. यातच तिला बातमी समजली, पार्थिव थेट स्मशानात नेण्यात आलं आहे. तिला तिच्या मुलाला एकदा मन भरून पाहण्याची इच्छा होती. तिनं यासाठी हट्ट धरला. गावात स्मशानभूमीची जागा आहे, मात्र या स्मशानभूमीला जायला व्यवस्थित रस्ता नाही. गावकऱ्यांची शेत ओलांडून स्मशानभूमीत जावं लागतं. वृद्ध आईला पायानं चालता येत नाही. शेतात मोठ्या प्रमाणात दाट पिकं, यामुळे आईला शेतात नेणं अत्यंत कठीण काम होतं. आईचा आक्रोश होता. शेवटी उपस्थितांनी आईला चक्क उचलून स्मशानात नेले. आईनं शेवटच्या क्षणी मुलाला पाहून घेतलं, पण यासाठी तिचे प्रचंड हाल झाले. या घटनेनं सर्वत्र हळहळ व्यक्त केली जातीये.